आपली शाळा लोयोला माध्यमिक आश्रम शाळा नागझरी डोंगरीपाडा.
तर मित्रांनो नमस्कार. आज आम्ही सॉगवे चढावपाडा या ठिकाणी आज गेट टुगेदर ठेवलेलं आहे. तर दहावीचे जे सगळे मुले आहेत ते सगळे आलेले आहेत आणि इथे बसलेले आहेत आणि तिकडे दुसरे जेवण बिवण सगळे बनवत आहेत. इकडे बघा, आणि इकडे दुसरे मित्र बसलेले आहेत, थंडा बंडा पित आहेत. तर जे आम्ही जेवण किंवा जे आमचं इथे प्रोग्राम होईल ते तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो तसंच बघत राहा.
आज आपला आता दहावीचे मित्राचा मेळावा आहे, तर गेट टुगेदर. तर आता आपले मित्रासाठी दोन शब्द प्रत्येक जण सांगा. हा, कसा वाटला येईन, काय वाटलं?
फार बेस्ट वाटला. मला तर नाहीच ओळखत होस. माझं नाव जितेश डाग.
हा.
सुधाकर मस्त व्हिडिओ काढत जा. तसं पण चांगलंच वाटलं भेटून सगळ्यांना. Thank you.
Thank you. संदेश ना सचिन फार मेहनती माणूस. हा, टॉप होता, मोठा मोठा टॉप
युट्यूबर आहे युट्यूबर.
टॉप. नाही आपले शैलेश पाणी काढत आहे.
झाला आता जरा जरा.
मॅडम नाही, आपले दर्शना मॅडम जात आहे. दिसत हवी. हाय करणार, हाय करणार, हाय. नाही, आपला टॉप. हा, जा जा जा. आपला टॉप जेवणाचा काय भाजीचा आधार यो यो डालीचा टॉप आणि आपला कुक फार नावाजेल असा कुक यो डान्स फेमस आहे हा, नाशिकचा कुक. हे असं आपले दोन पक्क मेहनती माणूस नंगा रे ओय. अरविंद मेहनती माणूस.
कांदा
आकाश, हा.
टेस्ट येण्यासाठी
यो मसाला टेस्ट आहे. नाही, यो आपले अल्पेश कांदा कापा.
बसेल का एवढा?
फुल शॉट.
आता होतो नाही खरा मसाला टाकतो.
अल्पेश काय करायचं
तिला मी करून देई काय
कुक.
चलो.
हा, बनव बनव.
साला पण आहे दिसले मला.
अजून
साला पण टाकेला.
रवीन बर.
जिराक नाही.
काय बी सांगत होते?
जिराक खाते नाही तुम्ही आग काढून दाखवता तुम्हाला.
ए, त्या पोरीचं कंटाळला काय काय रे तिकडे जास्त.
माझी किडनी गेली यार.
तो
ते ड्रायव्हरला सांगला.
नाही, सांग होती म्हणजे भाजी भाजी कशी बनवा काय.
बनवलं आहे पण ते काय ते पेस्ट पेस्ट असं बाकी आहे.
आपला अमोल मसाला फ्राय करत आहे काय रे, कांदा फ्राय.
रजेवर गेलाय.
हा.
खूप रजेवर गेलाय आता.
कांदा फ्राय. ये आपलं 10वीच्या क्लासमेट हा, आज फार दिवसाचे भेटेल हा तर. <laughs>
काय बोल, काय प्रश्न काय तुझा?
म्हणजे ऑडे दिवसाचे भेटला तर तुला म्हणजे आता कशी फिलिंग वाटत, जरा खुशी?
फिलिंग तर भारी वाटत आहे.
हा.
सगळ्यांना भेटून एवढा भारी वाटत आहे ना.
हा.
काय कधी तो दिस येईल असा वाटत होता, पण आज आला तो दिस.
आला.
हा.
रवीन आहे. चल, आपले ऑडे दिवसाचे भेटला असतं, कसा वाटत?
फार बेस्ट वाटला असं.
ए, कुणाला तर
आता मित्राला सगळ्यांना भेटला तर फार बेस्ट वाटला.
हा.
मस्त आता बसून आहे, थंड वंड पिला, आता बसून आहे, आराम करतो.
बस.
बसला. आपले सगळे फ्रेंड इकडे जमा झाले आहेत. सगळ्यांना भेटून खूप खूप चांगलं वाटतंय. आम्ही 2016 पासून नाही भेटलेले, आता 2025 मध्ये भेटत आहे.
25 म्हणजे 8-9 वर्षां झाले.
हां. खूप.
चल.
करून टाक.
मी या दिवसाची फार वाट होत असा होतो.
हा.
रात्री झोपा लागल्या, काही जाण काही नाही, पण आज जरा सकाळी उठून फार बेस्ट वाटत आहे मला.
मला कसं नाही वाटत काय, एवढे वर्षाचे मिलन तर फारच बेस्ट असा वाटत काय, एवढा अख्खा जण पहिल्यांदा एवढं जमलं असा.
पहिल्यांदा.
नागच ना, एवढे 30-40 पोरा एकदा जमली म्हणजे कोणाक बेस्ट वाटत असा. तुला बेस्ट वाटत काय?
बेस्ट वाटत?
हं? फार बेस्ट वाटत का?
मला आज इकडे सगळेजण जमले तर खूप मजा वाटते आणि इकडे आता आमचं चिकन बनवायचा कार्यक्रम चालला आहे आणि हा आमचा सुधाकर आपले यूट्यूबवर आहे, त्याचे व्लॉगला जास्तीत जास्त लाईक करा बस.
तर मित्रांनो, आज आपण इथे जमलेलो आहोत आपले हे सगळे 10वीचे मित्र, 2016ची बॅच. तर आपले काहीतरी 8-9 वर्षानंतर भेटलेले आहोत. तर 8-9 वर्षानंतर आपले इकडे सोगवे चढावपाडा या ठिकाणी आपल्या या मेळावा आहे.
15-16 या वर्षानंतर आज 25-26ला आपण भेटत आहोत. आपली शाळा लोयोला माध्यमिक आश्रम शाळा नागझरी डोंगरीपाडा शाळेतील सर्व शिक्षक, आपले सर्व माजी विद्यार्थी, मित्र मैत्रिणी, आपले क्लासमेट जे येऊ शकले नाही किंवा जे आज आपल्या सध्या नाही आहेत, उदाहरणार्थ अर्चना भोबा असेल, सुरेश मेरा असेल, यांच्या सर्वांची आपण आठवण करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
आपण सकाळीच जमलेलो तसं तर झालं तर, पण आता सांगता सांगता आता वाजून गेले असतील 2.
2 वाजले, 2.
वाजून गेले 2, म्हणजे आता सकाळ राहिली नाही, आपण सकाळचे टायमिंग दिलेलं होतं.
बरोबर.
सगळे विद्यार्थी जमले आपल्या वर्गाचे, खूप आनंद वाटला, कारण की मला वाटत नव्हतं की मुली पण येतील असं. मुली आल्या, खूप मोलाची गोष्ट आहे. आणि प्रत्येकजण आपल्या कामामध्ये आहेत, म्हणजे प्रत्येकजण आपल्या आपापल्या कामामध्ये मग्न आहेत. कोणी असं नाही की कोणी हे खाली नाही, असं नाही, तसं नाही, सगळे प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये, आणि ते कुठलं पण काम असू दे, प्रत्येकजण आपल्या कामात मग्न आहे. आपले म्हणजे आपल्या याच्यासाठी, आपल्या भवितव्यासाठी किंवा आपल्या संसारासाठी प्रत्येकजण कुठेतरी चालत आहे. त्याच्यातून वेळ काढून तुम्ही आला तिथं आणि एकत्र आपलं चेहरे दाखवलेत. कसे पण असो, माझे तर बघितलं असेल काला काला तर आहे, तसं चेहरे दाखवलेत, खूप छान वाटलं.
सर्वप्रथम तर सर्वांचे मनापासून आभार की इथे सगळेजण जमलेत आपल्या कार्यक्रमासाठी. म्हणजे पोरं तर बहुतेक आलेली आहेत, पण पोरींची जरा कमतरता आहे. तर पोरींच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असतील तर पुढच्या वेळी नक्की त्यांना सांगा की जरा आवर्जून या, म्हणजे आपण परत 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 प्लॅन करू जरा व्यवस्थितपणे. आता तर आपली थोडी घाईगडबडीमध्ये झालं प्लॅन. सचिनने काय नाही म्हणजे कोणी ही संकल्पना कोणी मांडली?
आम्ही होतो ना.
म्हणजे पहिल्यांदा कोणीतरी आपण करावं असं, त्याचे खूप खूप आभार ज्याने म्हणजे हे केलं की आपण करूया. कारण म्हणजे सगळेजण ज्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये व्यस्त होते, कुणा म्हणजे कुणी प्लॅन नाही केला की आपण भेटू की काय, कोणीतरी एखादा मेसेज टाकला ग्रुपवरती आणि तो म्हणजे एवढ्या कमी दिवसात सक्सेस केला, तर खूप खूप आभार त्याचे खास करून. आणि इथे जे मॅनेजमेंट केलं सचिन वगैरे, अल्पेश आणि नागझरची टीम, त्यांचे सर्वांचे आभार. बस. आणि नक्कीच आपण पुन्हा नव्याने एखाद म्हणजे मोठ्या प्रमाणात येऊन आपण करूया, हीच इच्छा आहे पुढची. आणि पेंटिंगवरती एक सर्वांची सिग्नेचर मला घ्यायची आहे, तर ती आता ती कुठेतरी असेल तरी पण एक त्याच्यावरती जे आलेलं आहे त्यांच्या तरी एक प्रत्येकाची सिग्नेचर असावी अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी ते खाली थोडीशी जागा सोडलेली आहे, तर ती एक तेवढी आपण.
सगळे आल्याबद्दल thank you. सगळ्यांनी असेच भेटत राहा, कधी पण वाटलं तर बोलत राहा, कधी कोणी असं रागावून वगैरे कोणी राहू नका.
आता यांचं करा स्वागत अल्पेश तांडेल करतील. आपले आरोग्य सेवक या वर्षाचे अल्पेश तांडेल.
युट्यूब स्टार सुधाकरच्या
आमचे युट्यूब स्टार सुधाकर, लग्नातला एकतरी व्हिडिओ असतोच, लग्नामध्ये गेला म्हणजे व्ह्यू असणारच 100 तरी.
सचिनची गृहरक्षण दल यामध्ये होमगार्ड म्हणून निवड झालेली आहे, तर त्याचा सत्कार टाळ्या वाजवून स्वागत कर.
टाळ्या टाळ्या. काय पिक्चर येतो फिल्म जोधा अकबर 2, त्याचा पूर्ण सेट संदेशने बनवलेला आहे. बॉलिवूडमध्ये एंट्री केलेली डायरेक्ट. 10 दिवस त्याने सुट्टी घेतलेली आपल्यासाठी. What a look! याला सांगतात ग्रँड एंट्री. रोहित मेरा आणि गडक सेट वीटभट्टी सेट आहे, तो लागेल तर सांगा. प्रमोद भट्टा. आपल्या वर्गातील एक सक्सेसफुली प्रेम कहाणी असते सपना आणि अरविंद. आमची फॅमिली मनीषा मुलगा रंजना मेंदलताई. श्री अतुल दादा Tandel welder idea man. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बाकी आहे, बाकी आहे.
हो ना.
इकडं ना सचिनला सांग.
मला ना.
हे सगळं आपलं 10वीचे क्लासमेट हा.
जर काहीतरी मिसिंग वाटतं म्हणजे त्यांच्याशिवाय पण ते पण आले असते, मजा केली असते. आपण पण लहानपणापासून एकत्र खेळलो, मस्ती केली, ते वाटतं खराब वाटतं असं, ते या व्हायला नाही पाहिजे. आणि मला एक गोष्ट आठवली, 9वीला अतुलच्या डोळ्यामध्ये मारलेलं सुधाकरने.
ए, मी नाही.
तूच मारलेली आहे?
नाही, मी नाही.
अतल्या लोडा कुठे सुधाकरने काय सांगू नको, डोळ्यात काला पडेल डायरेक्ट.
नवीन ना दहावीची गोडी.
10वीची का 9वीची?
ओय, मला कुठे येतो?
तुला कुठे सुधाकरला?
सुधाकरला एवढा कुठं?
सुधाकरला फार कुठे मला फार त्रास दिला असा काय नाही. मी तर लिटवासा एवढा होता बारीकला गोगलाचा. हा? बोल काय तरी बोल. अरे काय तरी
बोल ना, दोन शब्द बोल. जी बोलवा ती बोल. बोल ना.
तू एक अशी काय?
काशिकाला देस एकदा.
अरे बोल ना, बोल ना.
चल ओव्हर कर.
सुधाकर तुला मी सांगेल ना का मी दिसा पाहिजे ते तसं.
तू मेन रोल आहे तुझा. अखाच अखा कुक बुक अखा. आता आपला जेवायचा टाइम झाला आहे, जेवत हा. हॅलो हॅलो, तुम्हाला चष्मा देत आहो तो.